नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असा साबुदाणा वडा बनवणार आहोत. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. साबुदाणा घेतलेला आहे मी एक वाटी, शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, तेही मी भाजून साल काढून घेतलेले आहे. बटाटे घेतलेले आहे दोन उकडून, त्याचीही साल काढून घेतलेली आहे. थोडंसं आलं घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ आणि तळण्यासाठी तेल. सुरुवातीला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया, शेंगदाणेसुद्धा टाकूया. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं जाडं जाडंच काढलेलं आहे. आता मी याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढते. हे बघा, आता आपण याच भांड्यामध्ये मिरच्या टाकूया, आलंसुद्धा टाकूया. आता आपण यालासुद्धा बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाटलेलं आहे. हेही आपण याच्यामध्ये टाकून देऊया. हे बघा, झाकणाचं सुद्धा टाकते. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, आता हे बटाटे आहेत, हे टाकायचे आहेत आपल्याला कुचकरून याच्यामध्ये सर्व टाकून घेते. हे बघा, आता आपण याला मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला अगोदर. हे बघा, छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी याला थोडंसं पाणी घेते, जास्त नाही घेतलेलं, थोडंच घेतलेलं आहे. परत लागलं तर घेऊया. हे बघा, थोडंसं घेते आणखी. हे बघा, आता आपल्याला याला परत चोळायचं आहे छान छान असं चोळून चोळून त्याला मऊ करायचं आहे. हे बघा, हे बघा, आता आपल्याला हा छान असं मऊ झालेला आहे. आता आपण याला पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया. हे बघा, पंधरा मिनिटं झालेले आहेत.
छान असा आपला साबुदाणा जो आहे तो मुरलेला आहे. आता आपण याला परत थोडंसं पाणी घेऊया आणि छान याला चोळून चोळून मऊ करायचं आहे आपल्याला. हे बघा, हे बघा छान असं मऊ झालेलं आहे. मी याचा गोळा बनतो का ते बघते. हे बघा बनतोय. आता आपण याचे वडे बनवायला सुरुवात करूया. हे बघा छान असा गोळा घ्यायचा आणि गोल करायचा आणि त्याला थोडंसं असं दाबायचं. जास्त पातळही नाही करायचा आणि जाडही नाही, मीडियम साईजचे आपल्याला बनवायचे आहेत. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने आपण बनवूया. एकीकडे तेल ठेवते तापवायला. हे बघा, हे वडे मी उपवासासाठी करणार आहे, तर मी शेंगदाण्याचंच तेल वापरणार. तुम्हाला जे हवं असेल ते वापरू शकता तेल. हे बघा, आता आपण वडे बनवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. हे बघा तेलसुद्धा तापलेलं आहे. आता आपण हे याच्यामध्ये टाकूया. हे वडे जे आहेत हे बिलकुल तेल पित नाहीत, याच्यामध्ये तेल बिलकुल राहत नाही. हे बघा छान असे बदामी कलर येईपर्यंत तळायचं आहे आपल्याला. हे बघा छान असा बदामी कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. परत टाकते तेलामध्ये. हे बघा अशा पद्धतीने आपले हे वडे तयार झालेले आहेत. हे बघा आपला कुरकुरीत साबुदाणा वडा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मी तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा याच्यामध्ये बिलकुल तेल नाही आणि खुसखुशीत झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.